हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर आज भावा बहिणीनो गुढीपाडवा, गुढीपाडवा, गुढीपाडव्याच्या आमच्या सगळ्या भावांना आणि बहिणींना हार्दिक हार्दिक आणि लाख लाख शुभेच्छा तुमच्या पूनमताईकडून आणि तुमच्या पूनमताईच्या सहकुटुंबाकडून. तर चला, लसूण सोलायचा आहे, लसूण. हा, बेताची तयारी चालली ना, पोळ्याचा बेत. आता गॅस तिकडंच ठेवलेला आहे बरं का, इथं नाही गॅस, तिकडं आपल्या शेडमध्येच ठेवलाय. डाळ ही टाकली तिकडं शिजायला. आता तुमचं दाजी होतं कामावर, तुमचं दाजी मुक्कामानेच असतात ना कामावर. तर गुढी उभरायला नव्हतं कुणी, मग पियानेच उभारली. हे काय गुढी दिसते का? दाखवते तुम्हाला. ह्या वर उभारले तिकडं, इकडं चाललंय डाळ ही शिजवली, स्वयंपाकाची तयारी. सकाळी केल्या होत्या बाजरीच्या भाकरी, भाजी. हे काय दिसते का? मेथीची भाजी आणि बाजरीच्या भाकरी. आता आमटीची तयारी चालली. आमटी भात शिजवला, डाळ शिजवली, सगळं ओके मध्ये. डाळ ह्याच्यावर टाकली होती या का. ही करून काढावं लागेल आता ती इळून. आता ही आमटीसाठी तयारी केलेली आहे ना. हे काय कांदा भाजल्यात, खोबरं ही आणावं लागेल अजून. आमटी भजी काढायची. तुमचं दाजी येते आज कामावरून, तसं काय नाही. इथं पत्र्यात तर आहे ना, शेडमध्ये गरम होतंय. ह्याच्या आता ह्याला पण नव्हत्या ना भावा बहिणींनो, काय म्हणतात, शिमग्याला पण नव्हत्या पोळ्या केल्या. म्हणलं आता नवीन वर्ष आज आज परत नवीन वर्षाच्या परत नवीन वर्षाच्या पण सगळ्या भावा बहिणींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा बरं का तुमच्या पूनमताईकडून आणि पूनमताईच्या सहकुटुंबाकडून. तर आज चला मस्तपैकी आज बेताची तयारी चाललेली आहे. कुरडया नाहीत केल्या अजून भावा बहिणींनो, काय सांगायचंय तुम्हाला, हाय ती बरं आहे. कुरडया नाही, सांडगं नाहीत केलं.
वड वड म्हणतात इकडं आमच्या इकडं, वड म्हणतात, सांडगं म्हणतात, ती बी नाही केलं अजून. आता काय काय म्हणतात का नाही, कावडीला कापड चढल्यावर करीत नाही तर. आता डायरेक्ट आमच्या गावची जत्रा आली आता पंधरा दिवसांनी, तवाच करायचं आता. तवर पाऊस, आता पावसाचं वातावरण येत होत या, आबाळ येत या. चुलीवर डाळ शिजावली या आणि गॅसवर भात केलाय. काय इथं गॅस मांडलाय, ते उभा राहून काय जमत नाही आपल्याला जास्त. उभा राहून बी नाही आणि बसून बी वाकून पण नाही जमत मला जास्त, तसं म्हणाय गेलं तर. काय सांगायचंय भाऊ बहिणींना. काय आता लसूण ही सोलती, कोथमीर ही म्हणजे आपलं आमटी शिजाय टाकली ना की बाकीची तयारी. अजून पुरण परतायचंय, गूळ हे बारीक करून. काय हिरव्या मिरच्या लसूण हे इथंच आहे. पिया तिथं डब्यात खोबरं आहे का बघ बरं. आता आज तुमचं दाजी संध्याकाळी येणार डायरेक्ट भाऊ बहिणींनो घरी. आज पोळ्याचा बेत आहे, पोळ्याचा. म्हणलं नको वर्षाचा नाट लावायला, कराव्या म्हणलं पोळ्या. आता किती जरी काय महाग असलं तरी आनंदी तर राहावंच लागतंय का नाही. सारखं दुःखात राहून उलट दुःख वाढतं, दुःख जायचं नाव घेत नाही मग अजिबात. आपण जर दुःखाला जरा कवटाळून बसलो ना भाऊ बहिणीनं तर दुःख जायचं नावच घेत नाही, ती मग घर करूनच राहतं या. त्याच्यामुळं आहे ना कसं आहे, थोडं लई जर ही वाटलं तर थोडं असं थोडं तसं जीवाला. कपडे निमे अर्धी पडलेत बघा धुवायचे आता.
काल तर लय माझी बेकारी झाली बाय भाऊ बहिणीनं, आज मला बरं आहे जरा. काल आहे ना माझं आहे ना दगड बांधल्यावाने साऱ्या अंगाला दगड बांधल्यावाने झालेले मोठे, नुसतं फान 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 सुसानाच. ती दवाखान्यात गेलेली तेल दिलं होतं, ती तेल लावलं अंगाला तरी आहे ना तेवढ्या पुरतं गार पडायचं की परत जे आहे ते चालू व्हायचं. सुचतच नव्हतं काल मला. तसं आमच्या इकडे किती जरी ऊन असलं ना तरी अशी हवा लय भारी राहते. दीवाना है मन क्यों पागल है दर्द क्यों तुझे. पिया तिथलं कांदा आणि दोन चार भाज्याला ही करायला. भजी करती, कुरडाया करती, पापड तळ म्हणजे भजी तळती, कुरडाया तळती, पापड तळती, पोळ्या करती, भात आमटी. आणि तुमचं दाजी संध्याकाळी येताना त्यांना एक लिटर दूध आणाय सांगते, म्हणजे खात्याल. आणि संध्याकाळी जर जमलं तर टाकीन बेताचा व्हिडिओ, नाही तर तसं काही नक्की नाही भावा बहिणींना. तसं तसं तर आमच्या भावा बहिणींचं म्हणणं असतं, पूनमताई ही टाका बेताचा व्हिडिओ टाका. आता आमटी कशी करावी, तिखटाची करावी का हिरव्या मिरचीची करावी तीच कळना. हिरव्या मिरचीची बी लय भारी होते आमटी, पण तुमच्या दाजीला हिरव्या मिरचीची कालवण आवडत नाही ते बघा काय असेल ते असं. पीठ ही मळून ठेवलेलं आहे सगळं. खोबरं आहे का?
नाही वाटतं.
खोबरं भाजावं लागल.
ओ मेरे रब्बा तेरा शुक्रिया, जो मैंने मांगा मुझे मिल गया. म्हणावं लागतं कधी कधी असं गाणं, बरोबर का नाही? सोलला लसूण बघा आता, बराच लय लसूण सोललाय भज्याला बी. रात्री खरडा का खाल्ला मिरचीचा, तवा तोंडाला चव आली. काय सांगावं, जरा तिखट झणझणीत खाल्लं ना तोंडाला चव येते. भज्याला कांदा कापते की. त्या दिवशी तुमच्या दाजींनी आणलं होतं गावरान कांदा. काय कशी हवा सुटते गार आहे का? हवा लय भारी सुटते उन्हाळ्यात पण. चला भावा बहिणीनो, करती भजी कुरडया, आपलं ही करती तयारी करती ह्याची. चुलीवरच हे काय चूल पण इकडे पेटावलेली आहे आणि तिकडं काय गॅसवर काय चुलीवर, गॅस तर महिनाभर सुद्धा जाईना हो, काय सांगायचंय हाय ती बरं आहे. मस्त दोन दोन टाके आहे त्या, पण भराय बी तेवढंच पैसे लागतात की दोन दोन टाक्याला.
चला भाऊ बहिणीनं, घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या, टाकला तर बेताच्या व्हिडिओमध्ये भेटू. बेत टाकला नाही, बेताच्या नाही, कुरडया पापड्या आता मसलंय करायचं की दोन चार तरी व्हिडिओ येतील भाऊ बहिणीनं, तसं काही टेन्शन नाही. तुम्हाला तर माहीत आहे पूनमताई तुमची एकदा जर जरा उलसक मला जर व्हायचं बरं जर वाटत असलं ना तर मग काय दोन दोन चार चार व्हिडिओ माझं येत असते. तर पण जेव्हा ज्या वेळेस मला जरा थोडीशी तकलीफ असेल ना त्यावेळेस व्हिडिओ येतच नाही किंवा एक दोनच टाकते असं असतं. नाही तर जर मी चांगले चांगलं मला वाटत असलं ना की मग काय काय टायमाला डोक्यावर ताण आल्यावर तर व्हिडिओ टाकतच नाही मी. ज्यावेळेस एवढं तेवढं बरं वाटेल ना त्यावेळेस टाकत असते मी व्हिडिओ. मग काय दिवसभर माझं व्हिडिओ चालू, त्याला काय काम आहे आपलं म्हणल्यावर त्याला काय कुणाला भ्यायचं आणि का म्हणून भ्यायचं, होय बरोबर का नाही भाऊ बहिणीनं? फोन आपला, त्याला आपण पैसे भरतोय, दिवसाला दोन दोन चार चार जीबी डाटा उडतोय या. हा अशी कुठं काम करायला गेलं तरी अशी कितीतरी त्रास देणार येतील, मग तसल्यांच्या बिहाने आपण काय काम सोडून देतोय का? हा ज्यांना काय होत नाही ना जिंदगीत तीच दुसऱ्याला त्रास देते ती, बाकी दुसरं काय नाही. होय चला भाऊ बहिणीनं, बाय बाय सगळ्यांना.